शांते, अ शांते,
काय झालं? मी इकडे कामात आहे.
इकडे ये तू, थोडीशी बाहेर ये.
काऊन बोंबलून राहिले? काय झालं?
मला बोंबलून काऊन राहिली म्हणता का? तू दिवसेंदिवस बोलण्याचा तरीका खूप बदलून राहिला.
हा तरीका नका काढू, पहिले सांगा काय झालं.
तुला स्वयंपाक करून ठेवला आणि जेवाले वाढायचा तर पत्ताच नाही आणि गाव घुमाले चालली गेली आणि त्या भाजीत मीठ नाही, तिखट नाही, काऊन?
मी कायले गाव घुमायला गेली? तुम्हीच तर म्हणे ना बाया सांगजा, बाया पाहायला गेलती मी. तुम्हीच सांगताना बोलता का?
दुपारी कोणत्या तुले ग- गावात रिकाम्या बाया भेटून राहिल्या होत्या? सांग ना, का तुले गावात हिंडल्याशिवाय गमत नाही?
असं थोडंसं भाजीत मीठ कमी, एवढं बोंबलता का? घरचंही काम करू, बाहेरचंही काम करू.
तुझ्या संग बोलण्यात काही राम नाही. चाल, मी चाललो बाहेर.
ह्या माणूसनं आजकाल जास्त चिडचिड चिडचिड लावून दिली. एका ना तीन तीन चार चार कामं कसे करत? आईचा आणि बाबाचा व्हिडिओ केला मी रेकॉर्डिंग, टाकू का व्हॉट्सअपच्या स्टेटसवर? आता नाही टाकत, संध्याकाळी टाकीन. उद्या तर मग आई तर माई आईनं बाबा व्हायरलच होते. शांता काकू आहे का घरी? अर्चना काय म्हणतो? अर्चना बोल ना, काय म्हणतो? काही नव्हती म्हणत. काय म्हणू, कसं सांगू, काय समजून बी नाही राहिलं. सांग, येणं बसणं. काय सांगू, काल कनी माझ्या मोदी चिमचा म्हणून बसला होता, तर त्याला म्हणलं काऊन रे, तर पहिले बोललाच नाही. मग थोड्या वेळानं आला, म्हणते का बाबा गिबाचा फोन नाहीत का आई? एवढा नवीन वर्षाचा दिवस आहे तर कधी बाबा फोन नाही करत का? आता पोराबाळाची जात, सगळ्याचे बाप पाहिजे, त्यालाही वाटत असन. काय म्हणलं मग तुनं? काय म्हणू मी, काहीच नाही म्हणलं. मला काय बोला समजे मी नाही. मी म्हणलं काय करते रे, दोन वर्ष झाले तर पत्ता नाही, त्या बापाचा फोन नाही, काही नाही. कुठं असन म्हणे, आजीच्या घरी असन काय म्हणे. चालतं का आजीच्या घरी एखाद्या डाव, एखाद्या वेळा चालतं का म्हणे? तर का मग त्याला घेऊन काय नेऊ? दोन वर्ष अगोदरच तर हे घरून गायब झाले तर गेली होती तर मलाच शेवा दे, तू अशी आहे, तू आहे ना गेला, तू तशी आहे. वर बी जास्त जिम्मेदारी वाढून राहिली. मी म्हणून राहिली कामाला जाणं घेणं त्यानं तर काही मला भागत नाही एवढं. तर म्हणतो मी एखादा काही दुकान फुकान लावू का? असं दुकान लावतो तो भाजीपाल्याचं लावतो, ताजा ताजा भाजीपाला गावातला बी भेटते. आणि आई करेत तर मला थोडं थोडं नॉलेज आहे त्याच्यातलं. हो, दोन दिवसाचा बाजार होते आणि बाकीचे दिवस गावात होते. महादेव भाऊले म्हणून थोडासा ठेला गिला द्यान का जमून? हो म्हणून ताई मी तर बोलूनच नाही राहत त्याच्या संग मगांपासून. काय झालं तुमचं आता? काही नाही हो, थोडंसं भाजीत झालं सर मीठ मार बोफारले.
असं न तसं गावभर हिंडत राहतं, असं तसं मारते त्याच गोष्टी. होय, त्याच्या बाबाचा तोच जुना नंबर असेल ना, करून पाहते एखाद्या वेळेस कुठं आहे, काय आहे, काय म्हणते. मी करून पाहू, पण त्या माणसाला कदर आहे का? पोरग माझ्याजवळ आहे, एकदा कधी फोन नाही केला, कुठं आहे ना काय आहे. त्या सासूच्या घरी असेल म्हणता का गावाले? काय माहीत, माताच्या बुढीचाही फोन नाही येत कधी, नाही काही नाही काही. एक दीड वर्ष भावाच्या घरी राहिली, तिथेही भाऊन भाऊची कुठं सपाट नाही होते, तिथूनही काढलं, गेलीच नाही पाहिजे होती मी. जाऊ दे, जे झालं ते झालं, आता नव्यानं चालू कर. तर मी म्हणून पाहिजे यायले. चाल ना अंदर. नाही, करा तुम्ही तुमचे कामं. मी अशी चालती बोलाले तर मा म्हणलं तेच ये मोलचं, म्हणून म्हणलं शांता काकूपाशी जाऊन पाहतो. मी करतो, घरचे कामं करून घेतो. मग उद्यापासून पाच सहा बाया सांगितल्या, येशील ना तू? कापूस वेचून घेईन म्हणलं, राहिला सुईला आता. हो, येईन ना काकू मग मी. किती विचार आहे बापा अर्चनाच्या मागं, एवढं पोरगं सांभाळणं, एवढं करणं, हिंमतवान आहे ते. तिचे दिवसा निघण, पोरगं हुशार आहे चांगलं.
केलं का सगळ्यांना होमवर्क कालचं? ज्यानं नसन केलं ते आताच क्लासच्या बाहेर चालले जा.
झालं का रे मोहित?
हो, मी तर कालच केलं. तू नाही केलं का?
कालची न्यू इयरची पार्टी झाली का नाही, मग सकाळी लवकर उठलोच नाही मी, राहिलं तसंच. कसं करू, मी चाललो जातो वर्गाच्या बाहेर, नाही तर माय बाबा माई इथंच इन्सर्ट करून साऱ्याच्या समोर. <laughs>
कोण हसलं? झालं असं हसणं तर बंद करा. सगळ्याचे नोटबुक मी उद्या पाहिन. कोणी राहिलं असन तर सगळी कंप्लेंट करून आणजा.
त्या बाबाले खूप राग आलाय. काहून मी वर्गाच्या बाहेर निघल्यावर काही म्हणे का? अरे तू वर्गाच्या बाहेर निघला का नाही तर मला आला हसा. मग म्हणे ते बाबा कोण हसलं, तर ए- त्या एका जणानं मानावर सांगितलं. कायले ते हसला तू? ते वाटलं का सरचाच मुल पोरग होमवर्क करून नाही येत म्हणून हसा आला. तू आज घरी जा, तुझं काही खरं नाही. अबे मा बाबाले बी समजत नाही का काल आपली माहिती न्यू इयरची पार्टी होती, तर राहिलं होमवर्क करायचं. मग रात्रीचे खूप उशीर झाला झोपाले, सकाळी जाग बी उशीर आला म्हणून राहिलो. पण तुला शाळेतून गेल्याबरोबर करून नाही ठेवायला पाहिजे होतं का? तू ट्युशनला जातो तर तिथं कसं काय आहे? चांगलं शिकवते ना सर. मला वाटतं आता माझी बाबा लावते माझी ट्युशन. ते सर भल्ले कडक आहे, तू म्हणशील नाही तर ट्युशनवाले सर होमवर्क म्हणजे होमवर्कच आहे. झाला ना पिरियड, चालला आता दुसऱ्या पिरियडसाठी. येतो मी, तू जा. कसं करू, जाऊ का दुसऱ्या पिरियड करायले का जाऊ घरी पोट दुखते म्हणून, का ताप आला म्हणून? ताप तर दिसणार नाही अंगाले, पोटात दुखते म्हणतो. काल खाल्ले म्हणतो मी समोसे जास्त, तर आई पोट दुखतं म्हणेन. पण मा बाबाले काही खरं लागणार नाही. कसं करू आता?
असं करतो, मग सोबत त्याच्या घरी जातो, पूर्ण होमवर्क करून घेईन. नाही तर जाऊ दे, समोसे खाल्ले म्हणून पोट दुखाचं नाटकच करतो. हेच आयडिया बरी आहे, काकूच्या घरी चुपचाप झोपून राहतो.
दिने, तू केव्हा आला रे? काऊन झोपला? केव्हा आला सांगितली नाही.
काकू काही नाही, कालचे समोसे खाल्ले, मग पोटात दुखून राहिलं तर घरी चाललो होतो, तर इथंच आलो, तर म्हणलं लोटतो इथंच. घरी बाई आहे आहे का नाही आहे घरी?
गेली शांताबाई?
आई वावरात जाणार होती ना, कापूस चालले बाई संग.
नाही रे, उद्या जाणार आहे.
हं, इथं झोपलं झोपलं, तुम्ही काऊन अशा करून राहिले?
झोप, मी तुला काही नाही म्हणत. जास्त पोट दुखून राहिलं का?
हो, थोडं थोडं जास्त दुखून राहिलं. मला थोडंसं निंबू पाणी करून आणून द्या.
हो आणतो, पिऊन घे आणि आराम कर. तुझ्या आईले सांगू का? फोन करून देतो.
नाही काकू, आता काही सांगू नका, मग थोडंसं बरं वाटलं का मी घरी चाललो जाईल.
जेवला नसेल तर थोडंसं काही खाऊन घे ना.
नाही काकू, आता काहीच नाही खात.
पोट तू, मी निंबू पाणी आणून देतो.
बरं जमलं, काकूले खरंच वाटलं आता.
खरंच पोट दुखून राहिलं असेल तिने याचं का नखरे करून राहिला असेल तिने? शांताबाईले सांगून देतो फोन करून इथं झोपला आहे म्हणून, नाही तर शाळेतून सारी पोरं घरी आली, ह्या खाऊन न्यायला म्हणून वाट पाहत असेल. फोन बी नाही उचलून राहिली शांताबाई. जाऊ दे, जाऊन सांगून देऊ का? दिन्याला लागली चांगली गर्र झोप, झोपला आहे तो, त्याला काही उठवत नाही, सांगून येऊन जातो. शांताबाई कुठे गेल्या?
काय म्हणतो सुनीता?
म्हणत होती का दिन्या माघारी आहे, झोपला आहे तो, पोट दुखते म्हणे, तर मी त्याला निंबू पाणी दिलं तर झोपला आहे.
खरंच दुखून राहिलं का नखरे केल्यासारखं वाटलं?
काय सांगू बापा, म्हणे तर दुखते, मग निंबू पाणी द्या म्हणे काकू करून. मग मी त्याला निंबू पाणी करून दिलं आणि झोपला झोपला लागली झोप, झोपून आहे चांगला आता.
काही खरं नाही ह्या पोराचं, शाळेत काय केलं ना काय नाही. आज आज काही मा खरं नाही आहे. सकाळीच तर भांडण झालं यायचं ना मा, आता दिन्यानं काय कारनामा केला पण त्याने घरी येऊन काही खरं नाही आहे.
काय झालं?
नाही, माणूसच तसा आहे, काय करतं, थोडंसं कमी जास्त झालं का बोंबलतेच गाडा. दोन भाऊ पण किती फरक आहे शामराव आणि माघरच्या महादेवात. शामराव किती शांत स्वभावाचा आहे.
तसंच दिसते शांताताई, दुरूनच चांगलं दिसते. राहू देईन का रात्रभर मग दिन्याले?
राहू दे जो, नाही घरी येऊन मी नाही तरी शिवाच का नाही त्याले आणि त्याच्याबरोबर मले. पोराबाई पागल झालं, नाही दुरुस्त होत, काही केलं नसेल शाळेत, नाही धिंगाने काही केलं असेल. तू ह्या गोल्या मामाच्या घरी मामा मामीच्या हातावर राहून राहिला, चांगला राहत असेल तेव्हाच त्याला ठेवला आहे ना. हे पोरगं तर कुठं न्यायच्या कामाचं नाही, कोणाच्या घरी नेलं कुठं आपत आणून ठेवून तर सांगता येत नाही.
नाही हो, तो बी चांगला आहे ना, काय झालं त्याने? आहे थोडासा मस्तीखोर.
देव जाणे बापा काय होते आज तर. मी काही आज बोलूनच नाही राहिली, बोलल्यापेक्षा चुपचाप स्वयंपाक करून ठेवून देतो आणि झोपून राहतो. मला बी काही बोलायचं काम नाही मग.
वा रे तुम्ही दोघं मायले क. आलता का रुपेशचा फोन मग?
नाही आला असता नाही, आता करतो म्हणलं त्याला, संध्याकाळी करा लागेल.
चला मी मग जातो. रात्री तो तिथंच जेवण आणि वाटण त्याला घरी विषय वाटण तर मी यायच्या हातानं पाठवून देईन.
हो ठीक आहे, जर पोट खरंच दुखत असेल तर मग मला तसं सांगजो.
ठीक आहे, पहा बरोबर आता.
चालजो उद्या कापसाले.
हो येईन ना.
असा आहे बा आमचा दिनिया, दिन्याचे कारनामे. पहा, तुम्हाला जर आमच्या व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, नक्की करा, प्लीज करा आणि कमेंट्स करून सांगा की आमच्यात काही चुका होत असेल किंवा आमचं काही तुम्हाला आवडत नसेल तर प्लीज कमेंट करून सांगा.